आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
Parbhani शहर महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर या पदाच्या निवडणुकीसाठी 9 फेब्रुवारी रोजी विशेष सभा आयोजित करण्यात आलेली आहे. सकाळी 11 वाजता ही सभा संपन्न होणार असून त्या अनुषंगानं दिनांक 30 जानेवारी ते 3 फेब्रुवारी या दरम्यान सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशनपत्र वितरित करण्यात आले. यामध्ये 22 उमेदवारांना एकूण 50 अर्जांचं वितरण करण्यात आलं आहे. तर आज 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांपर्यंत महापालिकेचे नगरसचिव विकास रत्नपारखे यांच्याकडे महापौर पदासाठी 14 व उपमहापौर पदासाठी 7 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. महापौर उपमहापौर पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजेपासून सुरू होणार आहे. त्याच दिवशी पीठासीन अधिकारी हे नामनिर्देशन पत्रांची छाननी करणार असून छाननी अंती वैध उमेदवारांची नावं पीठासीन अधिकारी यांनी वाचून दाखवल्यानंतर 15 मिनिटांमध्ये पीठासीन अधिकारी यांना लेखी नोटीस देऊन अर्ज मागे घेता येणार आहेत. तर मतदान घेणं आवश्यक असल्यास त्या ठिकाणी हात उंचावरून मतदान घेतलं जाणार आहे. या निवडणुकीत महापौर पदासाठी सय्यद समी उर्फ माजुलाला प्रभाग क्रमांक 8 ड उद्धव सेना, सय्यद इकबाल सय्यद खाजा प्रभाग क्रमांक 8 क उद्धव सेना, श्याम खुबे प्रभाग क्रमांक 16 क उद्धव सेना, शरफुद्दीन सिद्दीकी प्रभाग क्रमांक 3 अ उद्धव सेना, दिलीप ठाकूर प्रभाग क्रमांक 9 ड उद्धव सेना, डॉक्टर केदार कटिंग प्रभाग क्रमांक 15 ई भाजप, सरोदे प्रतिभा अतुल प्रभाग क्रमांक 4 अ उद्धव सेना, मीना सुरेशराव वरपुडकर प्रभाग क्रमांक 5 क भाजप, अर्जुन सामाले प्रभाग क्रमांक 10 क राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, तिरुमल्ला खिल्लारे प्रभाग क्रमांक 1 ब भाजप, रितेश झांबड प्रभाग क्रमांक 5 ड भाजप, भगवान वाघमारे प्रभाग क्रमांक 9 अ काँग्रेस, गणेश देशमुख प्रभाग क्रमांक 1 ड काँग्रेस, गुलमीर खान प्रभाग क्रमांक 7 क काँग्रेस. तर उपमहापौर पदासाठी नाजिमा बेगम प्रभाग क्रमांक 6 ब राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, विश्वजित बुधवंत प्रभाग क्रमांक 4 क भाजप, श्याम खोबे प्रभाग क्रमांक 16 उद्धव सेना, तिरुमला खिल्लारे प्रभाग क्रमांक 1 ब भाजप, भगवान वाघमारे प्रभाग क्रमांक 9 अ भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, गणेश देशमुख प्रभाग क्रमांक 1 ड काँग्रेस, गुलमीर खान प्रभाग क्रमांक 7 काँग्रेस यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या अस्थि कलश यात्रेला आज परभणी शहरातून भावपूर्ण वातावरणात सुरुवात झाली आहे. परभणी येथील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून अजितदादांच्या अस्थि कलश यात्रेचा प्रारंभ करण्यात आला. ही यात्रा त्रिधारा पाटी, नांदगाव, झिरोफाटा, पूर्णा, ताडकळस, धानोरा काळे, पालम, मरडसगाव, गंगाखेड, वडगाव, नरवाडी, शेळगाव मार्गे सोनपेठ इथं मुक्कामी दाखल होणार आहे. झिरोफाटा इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह भाजप व काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची मोठी उपस्थिती होती. सर्वांनी अजितदादांच्या अस्थिकलशाला अभिवादन करून श्रद्धांजली अर्पण केली. तर उद्या 4 फेब्रुवारी रोजी ही यात्रा लिंबा, बाभळगाव, पाथरी शहर, मानवत शहर, मानवत रोड, सेलू, देवगाव फाटा, चारठाणा, जिंतूर, बोरी, झरी, परभणी मार्गे सिंगणापूर, पोखर्णी नरसिंह, दैठणा येथे जाणार आहे. तर सायंकाळी 7 वाजता गंगाखेड येथील विसर्जन घाटावर अस्थि विसर्जन करण्यात येणार आहे. या श्रद्धांजली व अस्थिदर्शन कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आमदार राजेश विटेकर व प्रताप देशमुख यांनी केले आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
जिंतूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरील चारठाणा ते देवगाव फाटा दरम्यान गणेशपूरजवळ दोन कारचा समोरासमोर भीषण अपघात 2 फेब्रुवारीच्या रात्री 1 वाजच्या सुमाराला घडला आहे. या अपघातात परभणी येथील ज्येष्ठ पत्रकार नितीन धूत यांच्यासह जिंतूर येथील सहाय्यक निबंधक कार्यालयाचे संजय अब्दागिरे या दोघांचा मृत्यू झाला असून अन्य दोघे जण जखमी झाले आहेत. तर पत्रकार नितीन धूत, मनोज तोष्णीवाल, संजय अब्दागिरे व विजय ताडकळसकर हे MH 22 AW 5115 या ॲस्ट्रो कारनं छत्रपती संभाजीनगरहून परभणीकडे येत होते. चारठाणा देवगाव फाटा दरम्यान गणेशपूर जवळ समोरून येणाऱ्या MH 14 FS 0897 या ब्रेझा कारसोबत त्यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात नितीन धूत यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर सहाय्यक निबंधक कार्यालयातील संजय अब्दागिरे, मनोज तोष्णीवाल व विजय ताडकळसकर हे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान संजय अब्दागिरे यांचा मृत्यू झाला. वकील मनोज तोष्णीवाल व व्यापारी विजय ताडकळसकर यांच्यावर उपचार सुरू आहेत. हा अपघात घडला तेव्हा परभणी येथील महापालिकेचे सदस्य डॉक्टर केदार खटिंग व प्रशांत पार्डीकर हे छत्रपती संभाजीनगरहून परत येत होते. त्यांनी घटनास्थळी थांबून जखमींना आपल्या कारमधून जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात हलविण्यासाठी मदत केली. परभणी जिल्ह्यातील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांच्या उर्स यात्रेला सुमारे 150 वर्षाची परंपरा असून दरवर्षी देशभरातून लाखो भाविक भक्त या उर्सासाठी येत असतात. याही वर्षी 2 फेब्रुवारीपासून या उर्साला सुरुवात झाली असून शहरातून विविध कार्यालयाच्या वतीनं संदल काढण्यात आले. आज परभणी शहर महापालिकेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मानाचा संदल काढण्यात आला. यावेळी महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर, नगरसेवक भगवान वाघमारे, नदीम इनामदार, गुलमीर खान, गणेश देशमुख, मुशू खान, अमोल जाधव, अबोली कांबळे, नासेर खान, के के आंधळे, करण गायकवाड यांचा उर्स संदल कमिटीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसंच संदल काढण्यापूर्वी मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी आलेल्या भाविक भक्तांसाठी संदल कमिटीच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं. जिंतूर तालुक्यातल्या करपरा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करून ट्रॅक्टरद्वारे वाहतूक करत असताना दुधगाव सज्जाचे तलाठी शेख खलील यांनी कोणतीही कारवाई न करता ट्रॅक्टर सोडून दिल्याचा प्रकार उघडकीस आला होता. याबाबत विविध दैनिकातून बातम्या प्रकाशित होताच तहसीलदार शीतल कछवे यांनी 30 जानेवारी रोजी तलाठी शेख खलील यांना नोटीस बजावत 3 दिवसाच्या आत लेखी खुलासा प्रत्यक्ष हजर राहत सादर करण्याचे आदेश दिले आहेत. दुधगाव सज्जाचे तलाठी शेख खलील यांनी 27 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमाराला वाळूची अवैध वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडला होता. कोणतीही कारवाई न करता हा ट्रॅक्टर सोडून देण्यात आला होता. याबाबत तलाठी शेख खलील यांच्या बातम्या फोटोसह प्रसिद्ध झाल्यानंतर महसूल प्रशासन खडबडून जागं झालं. तर तहसीलदार शीतल कछवे यांनी 30 जानेवारी रोजी काही वर्तमानपत्र व गावकऱ्यांच्या निवेदनाचा संदर्भ देत तलाठी शेख खलील यांना 3 दिवसाच्या आत प्रत्यक्ष उपस्थित राहून लेखी खुलासा सादर करण्याचे आदेश दिले आहेत.
एसके फर्नीचर लेकर आया है ओरिजिनल सागवान का सोफा सेट, पलंग, शोकेश, अलमारी, दरवाजे, चौखट और भी बहुत कुछ। एसके फर्नीचर पर सभी प्रकार के फर्नीचर्स अवेलेबल है। हमने हमारे शोरूम की लोकेशन दरगाह रोड से बदलकर जाम रोड केनाल के पास की है। आप एसके फर्नीचर में आए और अपने पसंद का फर्नीचर खरीद के अपने घर की रौनक को बढ़ाएं। और हाँ, एसके फर्नीचर पर आप किसी भी फर्नीचर को अपने हिसाब से कस्टमाइज कर सकते हैं। हमारे पास सागवान कट साइज इंडियन टेक माल कटिंग करा हुआ मिलेगा या फिर ऑर्डर के हिसाब से भी कटवा कर मिलेगा। हमारा पत्ता जाम रोड केनाल के pass, mobile number 9420033825 या फिर 9923257259।
जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं 7 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या मतदारसंघात सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. जिल्ह्यातील परभणी, गंगाखेड, मानवत, पाथरी, पूर्णा, सेलू, जिंतूर, सोनपेठ, पालम या जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदान क्षेत्रातील मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर असले तरीही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात यावी, असं राज्य शासनानं अधिसूचनेद्वारे जाहीर केलं आहे. हे आदेश मतदारसंघातील सर्व आस्थापना, कारखाने, दुकाने इत्यादींना लागू राहतील. अपवादात्मक स्थितीत कामगार, अधिकारी, कर्मचारी इत्यादींना सुट्टी देणे शक्य नसेल तर मतदान क्षेत्रातील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सुट्टीऐवजी केवळ 2 ते 3 तासाची सवलत देता येईल. महिला शेतकऱ्याच्या शेतात बळजबरी अतिक्रमण करून तसंच गैरकायद्याची मंडळी जमवून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना पाथरी तालुक्यातल्या लोणी बुद्रुक इथं उघडकीस आली आहे. ज्ञानेश्वरी रामेश्वर धर्मे, राहणार लोणी बुद्रुक यांची 2 हेक्टर 20 आर एवढी मालकीची शेतजमीन आहे. 2024मध्ये त्यांच्या शेतात गुणाजी अवचार व त्यांचे नातेवाईक तसंच गावातील रामा धर्मे, लखन धर्मे यांनी अतिक्रमण केलं. तर लोणी गोंडगाव आणि शेतरस्ता अडवल्यामुळं ज्ञानेश्वरी धर्मे यांनी त्यांच्याविरुद्ध दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला. दावा न्यायालयात प्रलंबित असूनही मागील काही दिवसापासून गुणाजी अवचार यांनी त्यांचे नातेवाईक उत्तम गायकवाड, कुशावर्ता गायकवाड हे संगनमत करून त्यांच्या मालकीची व ताब्यातील गट क्रमांक 186 मधील शेतरस्ता परिसरात गैरकायदा अतिक्रमण करण्याच्या हेतूनं काट्या कुपाट्या व लाकडी पत्रे लावण्याचा प्रयत्न चालवला आहे. 22 डिसेंबर 2025 रोजी उत्तम गायकवाड व कुशावर्ता गायकवाड शेतात अतिक्रमण करत असताना तुम्ही काट्या कुपाट्या पत्रा का लावता असं विचारले असता दोघांनी गलिच्छ शिव्या देऊन जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचं म्हटलंय. परभणीच्या शारदा महाविद्यालयात मराठी विभागाच्या वतीनं मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या पंधरवाड्याचा समारोप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बबन पवार हे होते. मराठी भाषेला समृद्ध असा ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा लाभला असून भाषा ही वारसा जतन करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य करते. त्यामुळेच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन तिचा गौरव करण्यात आला असल्याचं प्रतिपादन यावेळी करण्यात आलं. यावेळी संत तुकाराम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवाजी परळे यांनी बोली भाषेच्या महत्त्वावर मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर नितीन बावळे, प्राध्यापक सुनील बल्लाळ तसंच डॉक्टर संतोष नाकाडे यांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.